मैत्रिणींनो, मी आत्ता कुठे चालली आहे? पुण्यामध्ये ॲग्रिकल्चर ग्राउंडवरती एक्झिबिशन लागलेलं आहे. दोनशे स्टॉल आहेत तिथे. तिथे आम्ही चाललो आहे. दोनच दिवस झाले आलेले ते स्टॉल. तसं वीस तारखेपर्यंत आहे ते एक्झिबिशन. कोणाला जर जायचं असेल तर जाऊ शकता. छान छान वस्तू आहेत तिथे, ज्या आपल्या घरात लागतात त्या सगळ्या एका छताखाली मिळतात. म्हणतात ना, एका छताखाली दोनशे दोनशे स्टॉल आहेत, तसंच आहे. नक्की जा. शेवटच्या दिवशी खूप गर्दी असते, त्यामुळे आम्ही मध्येच गेलो आहे. आठ दिवस असतं हे एक्झिबिशन. दोनशे स्टॉल आहे, पण अजून पण वाढतील. पाचशे सहाशे स्टॉल होतात, हळूहळू येतात स्टॉल एकदा चालू झाल्यावर. सगळ्या प्रकारच्या वस्तू मिळतात तिथे. हे बघा, चपातीचे डबे. ते डायनिंग टेबल आहेत. क्वालिटी एकदम बेस्ट आहे. कोणतीच वस्तू अशी हलक्या दर्जाची नसते तिथे. कॉस्ट पण खूप आहे प्रत्येक वस्तूची, कारण क्वालिटी असल्यामुळे कॉस्ट त्यांनी चांगलीच ठेवलेली आहे. हे तुळशी वृंदावन, इथे मूर्ती आहे.
ही भांड्यांची मशीन आहे. ते काका सांगत होते कशी यूज करायची. चालू आहे तिथे पलीकडची बघा, चालू आहे मशीन ती. पाणी सोडलेलं दिसतंय. ते सांगत होते कशी यूज करायची आपल्याला. त्यानंतर इथे ओव्हन होते. आणि इथं देवाच्या छान छान अशा मूर्ती होत्या, शंकर पार्वतीची. कोणते घ्यावा ते कळत नव्हतं. सगळ्यात सुंदर आहेत. हे बाळकृष्ण बघा. एवढ्या व्हरायटी असतात तेवढ्या आपल्याला दुकानात सुद्धा बघायला मिळत नाही. डेकोरेशनसाठी घरात आपण ठेवू शकतो. छान छान आहे. काय इथे शिंपले आहे, शंख, सगळं विकायला आहे. इथे भांडी आहेत.
अशी वेगवेगळ्या प्रकारची भांडी तुम्ही घेऊ शकता तुमच्या मुलांसाठी. मी तर नेहमी घेते आणि किलोवरती मिळतात, असं सिंगल नाही मिळत, किलोवर रेट असो साडेचारशे पाचशे किलो. मग त्यामध्ये जेवढी भांडी बसतील तेवढी आपण घेऊ शकतो. मिक्स कोणती पण, ताट, वाटी, चमचे, जेवढी किलोत बसेल तेवढी. वजन असतं त्या भांड्यांना, त्यामुळे जास्त नाही बसत किलोत, दोन तीन बसतात फक्त. हे एक्झिबिशन नेहमी येतं, वर्षातून दोनदा तरी येतं. ते स्टीलची भांडी आहेत, बॉटल, डबे, हे शोपीस खूपच सुंदर आहे. हा स्टडी टेबल आहे फोल्डिंगचा. वीस तारखेपर्यंत आहे अजून, कोणाला जर जायचं असेल तर जाऊ शकता. पुण्यामध्ये आहे सिंचन नग नगर ॲग्रिकल्चर ग्राउंड, तिथे एक्झिबिशन लागलेलं आहे. आता स्टॉल वाढले असतील, आम्ही गेलो तेव्हा दोनशे होते. स्टार्टिंगला शंभर दोनशे असे असतात, पण त्यांची ती मुदत असते वीस तारखेपर्यंत, म्हणजे आठ दिवसांची मुदत जी काय असेल ती, तोपर्यंत स्टॉल वाढतात, पाचशे सहाशेपर्यंत जातात. एक वर्ष तर सातशे स्टॉल होते, पण आत्ता शक्यतो सीझन नाही आहे, दिवाळीच्या पिरियडमध्ये जास्त स्टॉल येतात. ते कप आहे पण खूप हेवी येते.
ते लोक पण आपल्याला जास्त फोर्स करतात घेण्यासाठी, पण आपल्याला घ्यायचं असेल तरच घ्यायचं. ते चॉपिंगचं आहे.
ನೀವು ಬಂದ್ರೆ ಹುಡುಗರು ನಡೀತಾರ, ಇವ್ರು ಇದು ಆಗ್ತದೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾ ಹೇಳೋರು ಬಂದ್ರತ್ತ ಈಗ ಹೇಳೋದು ನಾಳೆ ತಾರೀಕು ಅಂದ್ರೆ ನಾಳೆಗೆ ನನಗೆ ಕರ್ತಾರ ಅವ್ರು ಗೊತ್ತೇನು? ದೊಡ್ಡ ಹಾಕಿಂತ ಮಾಡಿದ್ವಿ, ನಿಮ್ಮ ಅಪ್ಪ ನಿಮ್ಮ ಅವ್ವ ಅಂತಂದ್ರೆ ತರ್ತಾರ ಅವರು. ನೀ ಎಲ್ಲಿ ತರ್ತಾರೆ ಅವ್ರು? ಹಂಗ ಹಂಗೆ ತರ್ತಾರೆ, ಹಿಂಗೆ ತರ್ತಾರೆ ದುಡ್ಡು. ಮುಂದೆ ನಮಗೆ ಬರಕ್ಕೂ ಬರ ಬರಕಲ್ಲ ಅವರು ದಾರಿ ಇರಲ್ಲ.
हे बडीशेपचे काही प्रकार आहेत, काही आवळा कँडी आहेत, चिंचेचे चॉकलेट आहेत.
ಏಳು ಡೇಟ್ ಇಪ್ಪತ್ತೇಳು ತಾರೀಕು ಆದ ನೋಡ್ರಿ. ಇವತ್ತು ಹದಿನೈದು ತಾರೀಕು, ತಾರೀಕು ಹದಿನೈದು ಅದ, ಏಳು ಇಪ್ಪತ್ತೇಳು ತಾರೀಕು ಹದಿನೈದು ತಾರೀಕು.
हा स्टॉल तर आपल्या सगळ्यांचा आवडता,
ಇನ್ನ ಹದಿನೈದು ದಿನ ಅದ.
कोणतं घ्यावा ते कळत नाही.
ಇನ್ನ ಹತ್ತು ಹದಿನೈದು ದಿನ ಅದ. ಈಗ ಮೊದಲಂತಲ್ಲ ದಿನ ಹದಿನೈದು ಹದಿನೈದು ದಿನದಾಗ. ಮಾಡ್ಕೊರಿ ಮತ್ತೆ ಹದಿನೈದು ದಿವಸ. ಅವು ಆಳುಗಳು ಹಚ್ಚಿ ಮಾಡ್ಕೊರಿ. ಹದಿನೈದು ದಿವಸ ಹದಿನೈದು ದಿವಸ ಮುಗಿಸ್ಕೊಂಬಿಡ್ರಿ.
जयपूर राजस्थानवरून कपडे असतात ते तिथे लावलेले स्टॉलमध्ये, त्यामुळे ब्रँड असतात, त्यामुळे कॉस्ट पण त्यांची असते जास्त. आणि हे कारल्याचा ज्यूस मला प्यायला दिला होता त्यांनी. ते बोलले की अमेरिकेचं कारलं आहे ते, गोड आहे, स्वीट आहे, एकदा पिऊन बघा. आहे थोडी टेस्टमध्ये फरक आपल्या इकडच्या कारल्यापेक्षा, थोडं व्हाईटमध्ये येतं ते.
ಒಂದ್ ವೇಳೆ ಗಂಡ ಹೆಂಡತಿ ಬರ್ತೀನಿ ಅಂದ್ರ ನೀವು ಇಷ್ಟು ಮಂದಿ ಕೂತ್ ಗಾಡಿ ಕುಂದ್ರ
त्यांनी बॉईल केले आणि त्याचा सूप काढलेले आहे. थोडं स्वीटनेस आहे त्याच्यात, जास्त कडू नाही आहे.
ಗಾಡಿ ಕುಂದ್ರ
ते पलीकडे येते टोमॅटोचं आहे सूप, इकडं मिक्स व्हेजिटेबल्स आहे.
ಹುಡುಗರು ಎರಡು ದಿವಸ
हे सगळं सूप करण्याचं आहे आणि भाज्या बॉईल करायचं आहे.
ಎಷ್ಟು ಮಂದಿ
त्याच्यात राईस पण होतो, उकडीचे मोदक पण होतात, ढोकळा.
ನೀ ಬಾರೆ
त्यांनी इडली करून दाखवली.
ಬರ್ಲ ಅವ್ರ ಗಂಡ ಹೆಂಡತಿ, ಅವ್ರ ಗಂಡ ಹೆಂಡತಿ ಬರೋದಿರ್ಲಿ, ನೀ ಬಾ.
ते सांगत होते कसं यूज करायचं आहे. थोडक्यात हे स्टीमरसारखंच आहे, थोडं वेगळं आहे. आपण याच्यात वड्यासुद्धा उकडू शकतो, आळूच्या, कोथिंबीर, वेगवेगळ्या प्रकारच्या वड्या उकडू शकतो. ह्या मिक्स भाज्या आहेत, व्हेजिटेबल फ्राय केल्यात त्यांनी मसाला टाकून. आणि ह्या जयपूरच्या पर्स आहेत, वॉशेबल आहेत. साडेतीनशे, पाचशे, अडीचशे असे वेगवेगळे प्राईज आहेत. हा दुसरा स्टॉल आहे, तुम्हाला वाटेल मगाशी पाहिलेला तोच परत रिपीट केला आहे, पण दुसरा आहे. खूप स्टॉल आहेत तिथे एकसारखे, एकसारखे म्हणजे असं ज्वेलरीज वगैरे किंवा कपड्यांचे भरपूर आहेत. इथं मेकअपचं आहे. व्हिडिओ आवडला असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.